चाकण परिसरात गणपती विसर्जन दिवशी घडली दुर्दैवी घटना, दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू. चाकणजवळील भाम नदी वाकी_खुर्द येथे गणेश विसर्जन दिवशी दुपारी अडीचच्या दरम्यान गणपती विसर्जनासाठी गेलेल्या दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. अभिषेक अशोक भाकरे वयवर्ष एकवीस राहणार चाकण, अनंत जयस्वाल वयवर्ष तीस राहणार चाकण अशी मृत तरुणांची नावं आहेत. घटनेची माहिती मिळताच चाकण नगर परिषद अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. या मोहिमेत fire officer Prakash Wagh, fireman Akshay Jadhav, fireman Vishal Adhav तसेच पीएमआरडीए टीमचे स्टेशन फायर ऑफिसर महाजन साहेब, फायरमन मोहिते व डॉक्टर श्री शुभम झाडे टीम यांनी प्रयत्न करून मृतदेह बाहेर काढले. ऐन उत्सवाच्या काळात ही दुर्दैवी घटना घडल्यानं चाकण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.